सिद्धार्थ तरुण मंडळाकडून मिरजेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची भव्य शोभायात्रा, सिद्धार्थ बौद्ध विहारात अनावरण सोहळा उत्साहात. भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधत मिरज येथील सिद्धार्थ तरुण मंडळाच्या वतीने भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची भव्य शोभायात्रा काढण्यात आली आणि सिद्धार्थ बौद्ध विहारात मूर्तीचा भव्य अनावरण सोहळा पार पडला. भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने संविधान चौकातून वाजत गाजत, ढोल ताशाच्या निनादात आणि जय भवानीच्या गजरात शोभायात्रेला सुरुवात झाली. मार्गभर आंबेडकरी अनुयायांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. सिद्धार्थ बौद्ध विहार परिसरात भव्य सजावटीच्या वातावरणात मूर्तीचे अनावरण करण्यात आले. कालकथित महादेव चोखा कांबळे यांच्या स्मरणार्थ ही मूर्ती आंबेडकरी समाजाचे नेते डॉ. महेश कुमार महादेव कांबळे यांनी प्रदान केली असल्याने उपस्थितांकडून कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमात सिद्धार्थ तरुण मंडळाचे अध्यक्ष शिवाजी कांबळे, उपाध्यक्ष प्रशांत कांबळे, सचिव वैभव सरवदे, योगेश कांबळे, राकेश कांबळे, पोपट कांबळे, अविनाश सरवदे, राजू सरवदे, मयूर कांबळे, अमोल कांबळे, अजेश कांबळे तसेच मंडळातील सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी आणि भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान मूल्याचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प या सोहळ्यात दृढ करण्यात आला. कार्यक्रमानंतर जय भीम, जय संविधानच्या जयघोषाने परिसर दुमदुमला.